अतिशय मोठ्या प्रमाणात होतो. त्यामुळे हे डायलिसिस सेंटर सुरू झाल्याने निश्चितच आपण हे दहा डायलिसिस सेंटरच्या माध्यमातून साठ ते नव्वद रुग्ण आपण निश्चितपणे बरे करू शकतो. साहेब यांच्या माध्यमातून आपली आरोग्य सेवा ही अतिशय उत्तम प्रकारची होणार आहे, कारण त्यांचं विजन आहे की ही या आरोग्यामध्ये बदल होईल आणि आपल्याला बऱ्याचशा संस्था ह्या चांगल्या आणि उच्च प्रतीच्या येत्या काळामध्ये दिसेल आणि आरोग्य आणि नक्कीच किडनीच्या ग्रस्तांना मदत होईल यातून. Thank you.
आज रामनवमीच्या रुग्णसेवेचं व्रत अंगीकारलेले काही वर्षातला जर आढावा घ्यायचा झाला जाधव साहेब, तर आयुष मंत्रालय माहितच नव्हतं कुणाला. मात्र वर्षभरामध्ये तुम्ही त्या साठी सातत्यानं पाठपुरावा करणारी दोन व्यक्तिमत्व ज्यांचा आवर्जून उल्लेख मला या ठिकाणी करावासा वाटतो, ते आरोग्यमंत्री आदरणीय प्रतापराव जाधव साहेबांचे सुपुत्र.
आज या ठिकाणी डायलिसिस सेंटरचं उद्घाटन झालेलं आहे. किती या डायलिसिस सेंटरची क्षमता असणार आहे आणि नागरिकांना काय आवाहन कराल?
राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री, आयुष मंत्री स्वतंत्र प्रभार आदरणीय प्रतापराव जाधव साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून आज आपल्या मेहकरमध्ये राजश्री मेडिकल आयुर्वेदिक कॉलेज या ठिकाणी मोफत म्हणजेच नो कॅश काउंटर डायलिसिस सेंटरचं उद्घाटन आज रामनवमीच्या मुहूर्तावर झालेलं आहे. आज या ठिकाणी अपेक्स किडनी केअर सेंटरच्या सहकार्यानं दहा अत्याधुनिक फ्रेझेनियस या कंपनीच्या मशिनरी बसवण्यात आलेल्या आहेत. एका मशिनरीच्या माध्यमातून सर्वसाधारणपणे तीन लोकांचं डायलिसिस या ठिकाणी होऊ शकतं. म्हणजे सर्वसाधारणपणे दिवसाला तीस ते पस्तीस जणांची डायलिसिस प्रक्रिया आजपासून या ठिकाणी पूर्णतः मोफत निशुल्क या ठिकाणी पार पडणार आहे. आणि या उपक्रमाच्यासाठी राजकीय इच्छाशक्ती दाखवल्याबद्दल मी पुन्हा एकदा आदरणीय प्रतापराव जाधव साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि यासाठी मेहनत घेणारे जे त्यांच्या पडद्यापाठीमागचे हात आहेत, मग ते ऋषीभैया असतील, सचिन भाऊ असतील, त्यांचे देखील मनापासून आभार मानतो. सी एस सर आज या ठिकाणी आहेत, त्यांना देखील विनंती करतो की जास्तीत जास्त लोकांपर्यंत आता जनजागृती करायला हवी आणि जे काही पाचशे साडेपाचशे पेशंट्स आपल्या जिल्ह्यातले आहेत त्यांच्यापर्यंतही माहिती पोहोचून ते आपल्याच या जवळच्या डायलिसिस सेंटरचा लाभ कशा पद्धतीने घेऊ शकतील, सहजपणे त्यांना ही व्यवस्था आता आपण उपलब्ध करून दिलेली आहे. तर जास्तीत जास्त डायलिसिस रुग्णांनी या निशुल्क नो कॅश काउंटर डायलिसिस सेंटरचा अवश्य लाभ घ्यावा हे या ठिकाणी मी विनम्र आवाहन करतो.
आपल्या कक्षाच्या माध्यमातून लाखो रुग्णांची त्या ठिकाणी रुग्णसेवा करण्यात आलेली आहे. मात्र पुण्यामध्ये जी काही घटना घडली त्या घटनेला पण काय नेमके व्यवस्थेमध्ये बदल होणं गरजेचे आहेत?
हे बघा, पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालय हे चॅरिटी हॉस्पिटल आहे. जसं प्रतापराव जाधव साहेबांनी आपल्याला सांगितलं त्या पद्धतीनं या धर्मादाय अंतर्गत नोंदणी असलेल्या रुग्णालयांना राज्य शासनाच्या वतीनं जमीन असेल ती नव्याण्णव वर्षाच्या लीजवर नाममात्र दरानं देण्यात येते, पाणी असेल, लाईट असेल त्याच्यामध्ये सवलती देण्यात येतात आणि या बदल्यात दहा टक्के खाटा या निर्धन रुग्णांच्यासाठी आणि दहा टक्के खाटा या अर्थ आर्थिक दुर्बल घटकातील रुग्णांच्यासाठी पन्नास टक्के सवलतीच्या दरात उपचार करणं बंधनकारक असतं. मात्र अनेक वेळेला ही सगळी रुग्णालयं बिलकुल अशा पद्धतीनं लाभ हे निर्धन रुग्णांना, आर्थिक दुर्बल घटकातील रुग्णांना देत नाही आणि त्याचंच एक असंवेदनशीलतेचं उदाहरण आपल्याला दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या माध्यमातून पाहायला मिळालं. त्याच्यावर आता शासकीय कमिटी या ठिकाणी चौकशी करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी गठीत केलेली आहे. त्याची चौकशी सुरू आहे. मला विश्वास आहे की या समितीचा अहवाल आल्यानंतर योग्य ती कडक आणि कायदेशीर कारवाई या रुग्णालयावर होईल.
तुम्ही मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षातर्फे त्यांना म्हणजे संपर्क केला असतानाही त्यांनी ते पेशंटला उपचार करण्यापासून त्यांनी नाकारलं, काय म्हणाल?
नाही, या ठिकाणी मी नम्रपणे सांगतो की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा पदभार मला आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या कार्यकाळात होता. मात्र एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री असल्यापासून उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाचं मी काम पाहत आहे. ह्या पेशंटच्या अनुषंगानं मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या कार्यालयातून वैद्यकीय मदत कक्षातून कॉल गेला होता. मला या घटनेची त्यावेळी कल्पना नव्हती, परंतु झालेली घटना दुर्दैवी आहे आणि म्हणून राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून या पीडित कुटुंबाला पाच लक्ष रुपयांचं अर्थसहाय्य जाहीर केलेलं आहे. पुढच्या आठवड्याभरामध्ये श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीनं हा पाच लक्ष रुपयांचा धनादेश आम्ही त्या पीडित कुटुंबाला सुपूर्द करणार आहोत. अर्थात ही रक्कम खूप कमी आहे आणि कमी जरी असली किंवा या ठिकाणी जी हानी मोठी झालेली आहे ती या रकमेने भरून येणार जरी नसली तर एक खारीचा वाटा म्हणून किंवा एक त्यांना मदत व्हावी पुढच्या उपचाराच्यासाठी त्या दोन लहान बच्चूंना म्हणून ही मदत आपण श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून त्या पीडित कुटुंबाला करणार आहोत.
आरोग्याची ही मदत जी आहे शेवटच्या घटकापर्यंत प्रभावीपणे पोहोचावी यासाठी आपल्या कक्षाच्या माध्यमातून आगामी काळात.
बिलकुल आरोग्य आरोग्याची माझं तर मत आहे की संपूर्ण Maharashtra तील प्रत्येक सर्वसामान्य रुग्ण असो किंवा गोरगरीब रुग्ण असो किंवा श्रीमंत रुग्ण असो, प्रत्येकाला आरोग्य सेवा हा मूलभूत अधिकार असला पाहिजे. त्याला सर्व प्रकारच्या आरोग्य व्यवस्था, उपचार, शस्त्रक्रिया ह्या संपूर्णतः मोफत त्याला मिळाव्यात हे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं आणि आमचं शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचं ध्येय आहे आणि यासाठी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून एक रुग्णसेवकांची फौज, एक रुग्णसेवेच्या अनुषंगाने एक चळवळ उभारण्यात आलेली आहे. जवळपास दहा हजारपेक्षा अधिक रुग्णसेवक या शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे आहेत. पश्चिम विदर्भामध्ये देखील एक खूप चांगल्या पद्धतीचं संघटन आहे. सर्वसामान्य कुठल्याही रुग्णाला बेड मिळवून देणं, ॲम्ब्युलन्स मिळवून देणं, प्रसंगी त्याला मोफत किंवा सवलतीच्या दरात शस्त्रक्रिया होण्याच्यासाठी मार्गदर्शन करणं, अशा पद्धतीची एक समन्वयाची भूमिका या शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून पार पाडली जाते. आणि म्हणून माझं या ठिकाणी विनम्र आवाहन आहे की कुठलाही गोरगरीब रुग्ण असेल, कुठलाही गरजू रुग्ण असेल, ज्याला वैद्यकीय उपचार, शस्त्रक्रिया किंवा कुठल्याही पद्धतीची ब्लड लागलं, कुठल्याही पद्धतीची वैद्यकीय मदत लागेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही आमच्या परीनं सर्वतोपरी मदत त्यांना त्या संबंधित रुग्णाला करू, हा विनम्रपणे या ठिकाणी मी सांगतो आणि ग्वाही या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो.
आगामी काळामध्ये काही मोठा उपक्रम आपल्या कक्षाच्या माध्यमातून राबवला जाणार आहे का?
संपूर्ण Maharashtra भरामध्ये महिलांमध्ये कॅन्सरच्या म्हणजे प्रमाण खूप मोठ्या वाढलेले, ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि म्हणून एकनाथजी शिंदे साहेबांचा हा साठावा वाढदिवस हे संपूर्ण वर्ष आपण एकनाथ हिरक आरोग्य वर्ष म्हणून साजरं करत आहोत. या संपूर्ण वर्षभरामध्ये महिलांच्या स्तनांच्या कॅन्सरची तपासणी आपण करत आहोत. डायग्नोज झालेल्या महिलांच्या स्तनांच्या कॅन्सरच्या शस्त्रक्रिया मोफत करून देत आहोत. त्यासोबतच समाजातील जे दिव्यांग बांधव आहेत, ज्यांना नैसर्गिक किंवा अपघाती अपंगत्व आलेले, ज्यांना एक एक हात किंवा एक पाय नाही आहे, अशा सगळ्यांना मोफत हात किंवा पाय आपण संपूर्ण वर्षभर देत आहोत. त्यासोबत समाजातील जे कोणी लहान बच्चू आहेत, ज्यांना हृदयाला जन्मतः छिद्र आहे, अशा मुलांच्यासाठी मोफत हृदय शस्त्रक्रिया त्याच्या आपण ठाण्यातल्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये, सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये करत आहोत. आणि याही पुढे जाऊन जो संबंधित रुग्ण असेल, लहान बच्चू असेल, त्याला त्याच्या पालकांना आपण येण्या जाण्याचं तिकीट देखील काढून देण्या देत आहोत. त्याची राहण्या जेवणाची व्यवस्था ठाण्यामध्ये करत आहोत. अशा पद्धतीचे अनेक विविध उपक्रम आपण वर्षभरामध्ये या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांच्या साठाव्या वाढदिवसानिमित्त करत आहोत.
कुटुंब कर्जबाजारी होईल, आता आपलं आयुष्य राहिलंच किती, मग ते म्हणतात आमच्यावर उपचार करू नका आणि घरीच देतो. पण अशाही लोकांनी उपचार केले पाहिजे आणि कुटुंबातल्या लोकांनी त्यांची काळजी घेतली पाहिजे. म्हणून सत्तर वर्षाच्या वरच्या आजोबा असतील, आजी असतील, यांना या पाच लाखापेक्षा ते ॲडिशनल पाच लाख त्यांच्यासाठी आपण ती योजना सुरू केलेली आहे, सुरू झाली. अशा अनेक योजना आहेत. आज आमच्या महिलांसाठी सुद्धा आज पाहतो आमच्या महिलांमध्ये कॅन्सरचं मोठ्या प्रमाणामध्ये प्रमाण वाढलेलं आहे. तर तीस वर्षाच्या वरच्या प्रत्येक महिलाचं स्क्रीनिंग चालू आहे, चालू आहे भुसारी साहेब, की आता आज महिलांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर असेल, सर्वायकल कॅन्सर असेल, ओरल कॅन्सर असेल मोठ्या प्रमाणामध्ये. तर आज आता हे आपण पी एच सी पर्यंत स्क्रीनिंग करतो, ग्रामीण रुग्णालयापर्यंत आता स्क्रीनिंग सुरू केलेले आहे. आपण आता आयुष्यमान आरोग्य मंदिरापर्यंत सुद्धा ते न्यायसाठी आपण एन एच एम मधून मदत करतो.
टीबीच्या साठी मोठा अभियान सुरू झालेलं आहे की दोन हजार पंचवीस पर्यंत टीबी मुक्त भारत हे अभियान आपण सुरू केलेलं आहे. मोठ्या प्रमाणात त्याच्यावर काम सुरू झालेलं आहे, उपचार सुरू झाले. अशा अनेक आहेत, आदिवासी भागामध्ये असतील, सर्वसाधारण भागामध्ये असतील, पण याचे फायदे मात्र आपण लोक पाहिजे तेवढे घेत नाही.